काय झालं मित्रांनो तेच काय समजत नाही. हे बघा, म्हणजे त्याच्या अंगात ना ताकदच नाही, भरवायला लागतं, तो खात नाही काहीच. म्हणजे इतकं हलकं झालं आहे ना, खूपच हलकं झालं आहे. हे गाईज, कसे आहेत? तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ खूप भारी होणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा. जर खूप जण मला बोलत होते तू व्हिडिओ का नाही काढत जास्ती, डेली व्हिडिओ टाकत जा. तर मित्रांनो मी व्हिडिओ रोज टाकणार, पण काय विषय होतो माहिती आहे का, जितकं पाहिजे तितकं आपल्याला सपोर्ट भेटत नाही. म्हणजे लाईक तर करीतच नाही मित्रांनो, जसे पाहिजे तसे लाईकसुद्धा येत नाही, म्हणून आपण रोज व्हिडिओ नाही टाकत मित्रांनो. तर खूप म्हणजे खूप सपोर्ट करा मित्रांनो. आपले 20K subscribe complete झालेत तरी पाहिजेत तसे लाईक येत नाही, म्हणून आपल्याला रोज व्हिडिओ येत नाही. तर सपोर्ट करा, म्हणजे जेणेकरून मी रोज व्हिडिओ टाकील आणि तुम्हाला बघायलासुद्धा मज्जा येणार. तर आजची व्हिडिओ बनवता कारण म्हणजे आपण जे टायगरची अंडी दिली होती दुसऱ्याकडे, मित्र होता आपला त्याच्याकडे, तर तो बच्चा मी घेऊन आलो आहे. का घेऊन आलो, खूपच छोटा आहे, मी दाखवतो तुम्हाला तो पहिले बच्चा. खूप म्हणजे खूपच छोटा आहे, मी आणणार नव्हतो, म्हणजे त्या जोडीचा होता तो बच्चा, तो म्हणजे ऑफ झाला, तो पण मेला. मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो बच्चा नाही. या साईडला आपला टायगर, तर टायगरच्या पायावरती लागलेला तो तर झाला आहे आता थोडं व्यवस्थित झालं आहे टायगर. तर तुम्हाला दाखवतो टायगरचं पाय, हे बघा या साईडच्या पायाला लागलेला, तर ते झालं मित्रांनो आता बरं, जास्ती काही दुखापत नाही टायगरला. टायगरला सोडूया खालती, इथे टायगरला सोडलाय आणि नवीन बच्चा आणलाय, तो मी दाखवतोय आता तुम्हाला. म्हणजे मोरपीस आहे पूर्ण ब्लॅक मोरपीस, जी मांदी आपली गेली ना सेम तिचेच सारखं झालं आहे बच्चा. पण मला नाही वाटत तो जगणार म्हणून, कारण की मी खूप प्रयत्न करतोय पण नाही वाटत असा वाचेल, कारण की त्या सोबतीचा होता तो तर मेलाय. म्हणजे का आणले मी, जी होती ना तिथं अंडी मांडलेली आपण मित्राच्या घरी, तर ती कबूतर बच्चे तर झाले पण ते आता ते भरवीतच नव्हते, त्यांना सोडूनच दिलं ते डायरेक्ट. जे कबूतर आहे त्यांनी सोडून दिलं, मग ते भरवत नव्हतं. मग एक मेला, मी एक घेऊन आलो, तर ब्लॅक मोरपीस आहे तो, वाचला तर नशीब मित्रांनो, मला तर वाटत नाही वाचेल, पण आपण प्रयत्न 100% करणार आहे वाचवायचे. तर या साईडला आहे तो बच्चा, हे बघा ब्लॅक मोरपीस तुम्हाला दाखवतोय पिंजरा खोलून. टायगर बघा, टायगरचा नाद नाही, बाहेर नको जाऊ, खालती नको जाऊ, आताच सांगतो मित्रांनो. याला म्हणजे लगेच खालती जातोय, इथून आपण खालती जायचा रस्ता आहे ना, तिथून लगेच जातो टायगर खालती, म्हणून टायगरला पकडून ठेवायला लागतं हल्ली, नाहीतर खालती का जातं, खालती जायचं काय विषय नाही, पण फॅन चालू असतात, परत काय झालं तर आपल्याला टेन्शन येईल. तर हे बघा हाच तो पट्टा आहे, मग मित्रांनो हे बघा, पूर्ण ब्लॅक मोरपीसमध्ये आहे. त्याला इतकं मी भरवलं आहे, हाताने भरवलं आहे, कारण की इतकं छोटं टायगर गेला का, कारण की इतका छोटा ना मी कधीच कबूतर ट्रेन करत नाही, कारण खूप म्हणजे खूप बारका आहे, बारका असतं म्हणून मी त्याला लवकर कधीच घरी आणत नाही, कारण की ते भरवत नव्हते, जोडी होती ती, म्हणून मी त्याला घेऊन आलतो. तर आता भरवलीला मी रात्रीच भरवलीला, आता परत एकदा गेला. टायगर इकडे खालतीच जाईल मित्रांनो, इकडे टायगर खालती कोण नाही आहे मित्रांनो, घरात कोणीच नाही म्हणून फॅन बंद केले. खालती पण तो जाणार, खालती गेला. हे बघा गेला खालती, जाऊन द्या खालती, आता मस्ती लय करील तो. तर हे बच्च्याचं सांगतो मित्रांनो, हे बघा इतकं छोटा मी कधीच कबूतर आणत नाही, पण याला घेऊन आलतो, भरवलं आहे भरपूर, पण तो काय झालं मित्रांनो तेच काय समजत नाही. हे बघा म्हणजे त्याच्या अंगात ना ताकदच नाही. हाय मित्रांनो काय करू मलाच काय समजत नाही. इतकी कबूतरं पाळलं पण असं कबूतर मी पहिल्यांदा बघतो, म्हणजे इतकं छोटं घेऊन आलो मी. काय करू ते तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये. तर काय औषध वगैरे माहीत असेल तर मला नक्कीच सांगा तुम्ही. हे बघा याला बाहेर तर नाही काढू शकत आपण आता. हे बघा त्याला भरवायला लागतं, तो खात नाही काहीच, म्हणजे इतकं हलकं झालं आहे ना, खूपच हलकं झालं आहे. काय वाटतं मित्रांनो ते नक्कीच सांगा आपल्याला. पुढच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला मी दाखवणार कसा आहे बच्चा, काय होतं आहे ते पण तुम्ही बघत राहा ना मित्रांनो. प्लीज सपोर्ट करा, म्हणजे जेणेकरून आपला रोज व्हिडिओ येतील. जर कोण नवीन आला असेल चॅनलवरती तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बच्चाला आता मी परत एकदा भरवतोय ना. टायगर तर खाली गेला आहे, त्याला आता आणायला जायला लागेल खालती. तर चला गाईज, बाय बाय. काय बोलणार टायगरला आता मित्रांनो, हे बघा खालती आलो इथं, काय करतो आरशात टायगर.